नमस्कार मित्रांनो, माझं नाव दीपिका. मी वीस वर्षाची होती. माझा नवरा दारू पिऊ लागला होता. त्यामुळे पप्पा मला आमच्या घरी घेऊन आले होते. पप्पाने घरात स्पष्टपणे सगळ्यांना सांगितलं होतं की जोपर्यंत भूषण समोरून बोलणार नाही की मी आता पिणार नाही तोपर्यंत दीपिका इथे राहणार. हे ऐकून मी खूप खुश झाले, पण एक बाजू निराश पण झाले. मला जे हवं होतं ते एक वर्षापासून मिळत नव्हते. मी स्वतःला कसं सावरून बसले होते हे फक्त मलाच माहीत होतं. मम्मी, पप्पा आणि माझा भाऊ संजय या सगळ्यांना भूषणवर खूप राग येत होता, कारण की भूषणने मला खूप हैराण केलं होतं. त्यामुळे मला माझ्या मम्मी पप्पाजवळ राहावं लागत होतं. ते सगळं ठीक होतं, पण माझी इच्छा जी होती ती मी कुणाकडे सांगू? माझा संसारमध्ये सासरमध्ये सगळे आनंदित होते आणि मजेत राहत होते, पण माझी जीवाची इकडे तळमळ होत होती. मला ते सुख हवं होतं, पण ते कसं? माझ्या मनात खूप काही चालू झालं होतं. शरीराची खूप घालमेल होऊ लागली होती. पण हे सगळं कुणाला सांगू? एक दिवस असं काही झालं की माझं आयुष्य बदललं. माझ्या जीवनात एक नवीन दिशा मिळाली. त्या दिवशी माझा भाऊ त्याच्या मित्राला घेऊन म्हणजेच चेतनला घरी घेऊन आला. माझा भाऊ जसं घरी कुणाला आणत नाही, पण त्याचा हा पहिला मित्र होता की ज्याला तो घरी घेऊन आला होता. चेतन पहिल्यांदाच आमच्या घरी आला होता. त्या दिवशी मी टी शर्ट आणि बरमुडा घातला होता. मी बघायमध्ये तशी खूप सुंदर होती. माझे मिस्टर दारू पिऊन आल्यावर नेहमी माझ्यावर शक करायचे की तू एवढी सुंदर आहे तर कोणी तुझं कोणी बाहेर असेल. त्याच्या या वागण्यामुळे मी कधी बाहेरही निघत नव्हती, कारण की कोणी मला बघितलं, कोणाशी कोणी माझ्याशी बोललं तर तो अजून गैरसमज करेल म्हणून मी घरातच राहायची. त्या दिवशी मी घरातलं काम करत होती. दरवाजाची बेल वाजली. मी दरवाजा उघडला आणि बघितलं तर संजय आणि चेतन दोघेही उभे होते. चेतन माझ्याकडे बघू लागला. असं बघत होता जसं की एखादी हिरोईनला बघत असेल. मी त्याला गोड स्माईल करत बोलू लागले, घरात या. त्याच्या तोंडाहून काही शब्द निघत नव्हता. तो मला बघून जणू स्तब्ध झाला होता. संजयने मला त्याच्याशी ओळख करून दिली. संजयने सांगितलं, ही माझी बहीण आहे. तेवढ्यात चेतन बोलू लागला, खूप सुंदर आहे तुझी बहीण. ते दोघे बसले. मी त्यांच्यासाठी चहा बनवून आणला. तो माझ्याकडे बघत होता, पण मलाही कुणास ठाऊक काय झालं, माझ्या मनातही काही वेगळंच चालू झालं. मला माझ्या नवऱ्याची आठवण येऊ लागली. मला माझ्या नवऱ्यासोबत रात्री केलेल्या कामाची आठवण येऊ लागली. मी त्यांना चहा दिला आणि समोर सोफ्यावर बसली.
बसल्या बसल्या माझं सगळं लक्ष चेतनकडे होतं. माहीत नाही त्याला बघून मनात त्या गोष्टीचा विचार येऊ लागला. जर याने मला जवळ घेतलं तर किती छान वाटेल. चेतन पण माझ्याकडे सारखा सारखा बघत होता. जणू तोही माझा मनातला विचार करत असेल. त्या दोघांचा चहा पिऊन झाला. मी कपबशी त्यांच्याजवळून घ्यायला गेले तर तो माझ्या शरीराकडे बघत होता. बश्या घेऊन किचनमध्ये ठेवून आले आणि येताना मी माझे मोकळे केस बांधत होते. त्याचं सगळं लक्ष माझ्याकडे होतं. संजय त्याच्याशी बोलत होता पण त्याची नजर माझ्याकडे होती. तेवढ्यात मम्मी पप्पा बाहेरून आले. चेतन पहिल्यांदा आमच्या घरी आला होता. त्यामुळे सगळे त्यांच्याजवळ बसले आणि गप्पा मारू लागले. आईने मला जेवण बनवायला सांगितलं. मी त्यांच्यासाठी मस्त जेवण बनवलं आणि मग सगळेजण जेवायला बसले. चेतन माझ्यासमोर बसला होता. त्याचे पाय माझ्या पायाला लागत होते. मी बाजूला करत होते तरीही तो जवळ घेण्याचा प्रयत्न करत होता. आता तो मला आवडू लागला होता. तो आता मला माझ्या नवऱ्याची आठवण देऊ लागला होता. माझ्या मनात ती इच्छा जागू लागली. आता त्याच्या त्या स्पर्शाने त्याच्याही मनात तेच असेल. तोही मला जवळ घेण्यासाठी विचार करत असेल. पण आम्हाला दोघांना एखादा चांगला वेळ भेटला नाही. त्याची संध्याकाळी घरी जाण्याची वेळ झाली. जाताना त्याने मला त्याचा नंबर दिला. दुसऱ्या दिवशी मी चेतनला फोन केला. त्याने पहिल्याच रिंगमध्ये माझा फोन उचलला आणि बोलू लागला, दीपिका, मी तुझ्या फोनची वाट बघत होतो. एवढा उशीर का केला फोन लावायला? दीपिका, मला तुला भेटायचं आहे. तेही एकांतात. तेवढ्यात मी बोलू लागली, नाही आता नाही. मम्मी पप्पा थोड्या दिवसांनी मामाच्या घरी जाणार आहेत. ते तिकडे दोन तीन दिवस राहणार आहेत. तेव्हा आपण भेटूया. आज आम्ही मार्केटमध्ये येणार आहेत बाजार करायला. तेव्हा चेतन बोलू लागला, मी तुला बाजारमध्ये भेटायला येणार. ठीक आहे, मी तुझी वाट बघेन. मग संध्याकाळी मी आणि मम्मी दोघेही मार्केटमध्ये गेलो. आई भाजीपाला बघू लागली. मग थोड्या वेळाने तिथे चेतन आला. आम्ही दोघेही एका कोपऱ्यात उभे राहून दोघेही गप्पा मारत होतो. तेवढ्यात मम्मी इकडे तिकडे बघू लागली. मग आमच्या जवळ आली. तिने चेतनला बघितलं आणि बोलू लागली, तू इथे? चेतन बोलू लागला, हो, मी इकडे जात होतो. अचानक मला दीपिका दिसली म्हणून मी थांबलो. बाजूमध्ये आईस्क्रीमची दुकान होती. मग तो आम्हाला आईस्क्रीम खाण्यासाठी दुकानावर घेऊन गेला. आम्ही आईस्क्रीम खाऊ लागलो. आईला चेतन खूप आवडू लागला. आईस्क्रीम खाऊन झाल्यावर चेतन तिथून निघाला आणि आम्ही आमच्या घराकडे येऊ लागलो. रस्त्यावर मम्मी चेतनविषयी बोलत होती. किती चांगला मुलगा आहे, त्याचं कौतुक करत होती. मग आई किचनमध्ये गेले आणि स्वयंपाक करू लागली. मी चेतनला फोन केला आणि सांगितलं, मम्मी पप्पा उद्या गावी जाणार आहेत. त्यावर चेतन बोलू लागला, खरंच? मी त्याला बोलू लागले, हो खरंच. तू उद्या वेळेवर येऊन जा. तेवढ्यात चेतन बोलू लागला, मी वेळेच्या आधीच येऊन जाईल. ठीक आहे. असं बोलून मी फोन ठेवला. खरं सांगू?
मला चेतनला भेटायची खूप इच्छा होऊ लागली. भूषणने कधी माझी इच्छा पूर्णच केली नव्हती. प्रेम खूप करायचा पण त्याच्याकडून तेवढं होत नव्हतं जेवढं मला हवं होतं. आता मी चेतनला भेटण्यासाठी खूप उतावळी झाले होते. दुसऱ्या दिवशी दुपारी मम्मी पप्पा गावी जाण्यासाठी निघाले. संजयही त्याच्या कामानिमित्त बाहेर गेला होता. घरात मी आता एकटी होती. मी चेतनला फोन केला आणि थोड्या वेळात तो येऊ लागला येऊन गेला. मी दरवाजा उघडाच ठेवला होता आणि आत जाऊन लपले होते. तो मला आवाज देऊ लागला पण मी काहीच उत्तर दिलं नाही. मग तो बोलू लागला, दीपिका किती वेळ असं लपून राहणार? मग तो मला शोधू लागला. तो किचनकडे जाऊ लागला. तेवढ्यात मी टेरेसच्या पायऱ्या चढू लागले. त्याने मला बघितलं आणि माझ्या मागे येऊन त्याने मला पटकन मिठीत घेतलं आणि बोलू लागला, आता मला तुझ्यापासून एक मिनिटही दूर व्हायचं नाही आहे. त्याने मला तिथेच भिंतीशी उभं केलं. त्याने माझे दोघी हात पकडले आणि बोलू लागला, दीपिका, जेव्हा मी तुमच्याकडे पहिल्यांदा आलो होतो तेव्हाच तू मला आवडली होती. मोकळ्या केसात तू खूप सुंदर दिसत होती. मी त्याच्या पायावर पाय ठेवले आणि त्याच्या खूप जवळ उभे राहिले. अगदी त्याच्या छातीवर माझं डोकं लागत होतं. दोघांची धडधड वाढू लागली. त्याने मला उचललं आणि बेडरूममध्ये घेऊन गेला. मग तो बेडरूमच्या बाहेर आला. त्याने पुढचा दरवाजा बंद केला. मग तो बेडरूममध्ये आला. त्याने माझ्यासाठी चॉकलेट आणली होती. ती चॉकलेट त्याने मला दिली. आम्ही दोघेही बसून चॉकलेट खाऊ लागलो. मी एक चॉकलेटचा मोठा तुकडा तोंडात आणि दातात धरला. त्याचं तोंड जवळ घेतलं आणि अर्धी चॉकलेट त्याच्या तोंडात दिली. मग दोघेही चॉकलेट खात जवळ आलो. त्याने बेडरूमची लाईट बंद केली आणि मग हळूहळू कपडे काढू लागला. दोघेही बिनधास्तपणे मोकळे झालो. दोघांच्या हातात हात आले, पायात पाय आले. एकमेकांची हृदयाची धडधड ऐकू येऊ लागली. दोघांचे आवाज एकाच सुरात निघू लागले. मला आता राहावेना असं झालं. त्याने त्याचं काम करायला सुरुवात केली. मी त्याला बोलू लागले, पटकन काम कर, माझ्याकडून आता राहिलं जात नाहीये. तो पलंगावरून उठून कमरेला टॉवेल गुंडाळला आणि त्याने टीव्ही चालू केला. टीव्हीमध्ये त्याने रोमँटिक गाणे चालू केले आणि मग माझ्याजवळ आला. माझ्या हातात हात घेतला आणि बोलू लागला, दीपिका, तुला कसं सांगू, माझ्याकडे बोलायला शब्दही सापडत नाही आहे. तू मला किती आवडतेस हे मी कसं व्यक्त करू? तुझं हे रूपाने मला वेड लावलं आहे. काय जादू केली कुणास ठाऊक माझ्यावर. मला आता प्रत्येक जागी तूच दिसते. आजूबाजूमध्ये तुझाच भास होतो. बोलता बोलता आम्ही दोघं मागे वसरत गेलो. आणि मग तो भिंतीला टेकला.
त्याने त्याचं तोंड अगदी माझ्या तोंडाजवळ आणलं. तो मला किस करणार होता तेवढ्यात मी बाजूला सरकले. त्याने माझा हात धरला आणि जवळ घेतलं. मी त्याच्या मिठीत शिरले आणि मग आम्ही काम करू लागलो. दोघेही खूप उत्तेजित झालो होतो म्हणून आमचं काम पटकन होऊ लागलं.
त्याने त्याचं काम जोराने केलं. त्याने त्याचा रस माझ्या वाटकीत टाकला. मला खूप आनंद भेटला. सात आठ महिन्यांनी माझे मन एवढे शांत झाले.
मनाची घालमेल आता शांत झाली. आम्ही त्या दिवशी दोन वेळेस खेळ खेळ खेळला. दोघेही खूप खुश होतो. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये शेअर करा. भेटूया पुढच्या अशाच रोमॅन्टिक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या.